केंद्राच्या नवीन फौजदारी कायद्यांच्या चित्र प्रदर्शनाचे SANGLI जिल्हा परिषदेमध्ये आयोजन. केंद्रीय संचार ब्युरो, भारत सरकार आणि SANGLI जिल्हा परिषदेच्या वतीने SANGLIमध्ये केंद्र सरकारच्या वतीनं पारित करण्यात आलेल्या नवीन कायद्यांच्या चित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे आणि पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते या चित्र प्रदर्शनाचे उद्घाटन नुकतंच पार पडलं. नुकत्याच केंद्र सरकारकडून तीन नवीन फौजदारी कायदे मंजूर करण्यात आले आहेत. या कायद्यांची माहिती सर्वसामान्यांच्या बरोबरच शासकीय कर्मचाऱ्यांपर्यंत देखील पोहोचावी या उद्देशाने केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं या चित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं असून जिल्हा परिषदेच्या कार्यालयात याचं आयोजन करण्यात आलंय. या माध्यमातून नवीन फौजदारी कायदेविषयक माहिती देण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.